अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून मुंबई शिक्षक मतदारसंघामधली उमेदवारी आता जाहीर करण्यात आली आहे. शिवाजीराव nalawade यांना मुंबई शिक्षक मतदारसंघामधून उमेदवारी जाहीर झाली आहे. याविषयी बोलूयात, अजय माने आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अजय, आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवार असतील शिवाजीराव nalawade.
आपण जर पाहिलं तर विधानसभेच्या चार जागांसाठी, विधान परिषदेच्या चार जागांसाठी निवडणूक जी आहे ती जाहीर झालेली आहे. आणि त्यातच महायुतीकडून आधी सगळ्यात नाव आलं ते मनसेच्या कोट्यातून आणि त्याच्यानंतर आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून शिवाजीराव nalawade यांना जी आहे ती मुंबई शिक्षक मतदारसंघातून जी आहे ती उमेदवारी जाहीर करण्यात आलेली. काल जी राष्ट्रवादीची बैठक पार पडली, त्या बैठकीत त्या मुद्द्यांवर जी आहे ती चर्चा झाली. त्याच्यानंतर रात्री सुद्धा देवगिरी म्हणजे अजित पवार यांच्या निवासस्थान या मुद्द्यावर चर्चा झाली आणि त्याच्यानंतर आज सर्व नेत्यांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला आणि त्यानंतर शिवाजीराव nalawade यांच्या नावावर जो आहे तो शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. आता महायुतीतून दोन जणांची नावं जी आहे ती समोर आली आहेत, त्या म्हणजे मनसेकडून अभिजित पानसे आणि दुसरे आता राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून शिवाजीराव nalawade यांच्या नावावर आलेले आहे.
ठीक आहे,
तर महाविकास आघाडीकडून अनिल परब यांना सुद्धा उमेदवारी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. यामिनी.
अगदी धन्यवाद अजय या सगळ्या माहितीसाठी.